श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. पावणे सहा वाजत आलेले आहेत आणि आता आहे ना मुलाच्या डब्याला मध्ये खिचडी केली होती, तर तोच भरायचा टायमिंग झालेला आहे, कारण की पाच मिनिटात तो निघणार आहे.
मीठ वरून टाकलेलं आहे, कालून घ्या दादा. जेवायच्या टायमाला लक्षात राहील ना. तिखट झाली काय? आळणी ना, त्याच्यामुळे तिखट लागत ती. घसा बसलाय, वातावरणच खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे दुखणे आहेत ना, काहीच कळून नाही देत. सकाळ सकाळ केळं नाही खावं दादा, घेऊन जा नाही तर संग. सकाळ सकाळ अजून सर्दी होईल.
थंडीची आणि धुळीची ना ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे ना सर्दी कायम होते आणि दोन्ही नाकाचे मांस वाढलेले आहेत, मग तर त्रासच होतो. आणि जवळजवळ दोन तीन वर्ष आहेत ना होमिओपॅथिकच्या आयुर्वेदिक गोळ्या खात होते, थोडाफार का होईना फरक पडलेला आहे. जिकडं सांगते ना तिकडे ते दवाखान्यात जातो आणि आयुर्वेदिक असो किंवा दुसऱ्या दवाखान्याच्या गोळ्या खाते, पण एवढा काही फरक नाही पडत आहे. वातावरणानुसार आहे ना त्रास होतो म्हणजे होतोच. दारात सीताफळाचं झाड आहे ना, मग असे खाली पडलेले दिसले का लगेच मी ना काढून घेते. काल परवा पण काढले होते आणि आज आहे ना डायरेक्ट कटरनी काढते, की जेणेकरून आहे ना तोडून जर सीताफळ घेतलं ना त्याच्या गाभ्यात आहेत ना लगेच चाचणं होतात आणि सुतं होतात. तर असं कटरनी कापलं ना तर लवकर काही चाचणं होत नाही आणि खराब पण होत नाही. आणि गावरान सीताफळ हे हे ना एक पिकलं का लगेच त्याच दिवशी म्हणजे खावं लागतं, नाही त्यांना दपतं. तसं आहे ना आम्ही वावरात खाली गोल्डन लावलेले आहेत सीताफळं. गोल्डन सीताफळ आहे ना पिकल्याच्या नंतरून का होईना आठ पंधरा दिवस का होईना पण राहतं, त्याच्यामुळे ना ते लावलेले आहेत.
जवळजवळ आहेत ना तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन तीन नऊ, बारा सीताफळं आहेत हे. हे पण एक आहे ना घरासमोरच आहे, गावरान सीताफळाचं झाड आहे, पण हे थोडं लेट आहे. याला आहेत ना असे बारीक बारीक सीताफळं आहेत. याला आहे ना पाणी नव्हतं आणि त्याचे जे आता काढलेले आहेत ना ते जिथं चूल पेटवतो ना तिथंच होतं, त्याच्यामुळे ना त्याला पाणी होतं कायम, त्याच्यामुळे त्याचे सीताफळं लगेच पिकलेले आहेत. वावरात आहे ना फवारा मारायचं काम चालू आहे, कारण की पाऊस सतत पडतोय आणि धुकं पण येतंय, त्याच्यामुळे आहे ना सीताफळाला फवाऱ्याचं काम चालू आहे. आल्यावर मला आहे ना दगड सापडला, एकदम सपाट दगड आहे. आणि आमची इथे ना हे बघा सगळीकडे दगडच आहेत, हे सगळे वावरातले दगड आहेत ना गोळा करून टाकलेले आहेत. आणि काळीच्या रानात आहेत ना दगड भेटत नाहीत, आणि हे दगडाचा गावाला एकच उपाय आहे हातपाय घासायला. आणि आमच्या इथं कोणी आलं ना बाहेरून कुठून तर ते पहिल्यांदा आले ना की पहिल्यांदा वावरात येणार आणि म्हणणार दगड आहेत का हातपाय घासायला. दुसरं काहीच काम नसतं त्यांचं, फक्त आम्हाला दगड पाहिजे. आता मला हा दगड भेटलाय, एकदम सपाट आहे हातपाय घासण्याकरता, तर हे मी घरी घेऊन चालले. आणि ज्याची त्याच्या वावराची ना ज्याची त्याची खासियत राहते. आता आमच्या वावरात आहे ना लोक आवर्जून आहे ना दगड नेण्याकरता येतात. सर्दी झाल्यामुळे ना आवाज पण फार बसलेला आहे, त्याच्यामुळे दोन दिवस झालेत ना व्हिडिओ काही एवढे काय बनवत नाहीये.
वातावरण पण खराब आहे आणि एक ना म्हणता सगळे दुखणे असल्यामुळे ना कोणतंही जरी दुखणं आलं ना तर सगळ्यांचा ना अटॅक लगेच होतो.
वावराला ना एवढं कंपाऊंड असून आहे ना तरी हरणांचं डुकरांचं तर भीतीच आहेच. त्याच्यात आहे ना ह्या दोघांनी ना कसर भरून काढलेली. तर हे कोल्हे आहेत आणि माणसाळे आहेत म्हटलं तरी चालन. आता इकडून आवाज देत होतो ना आम्ही तर कसे ना उभं राहून बघतोय, तसं काय कोणाला आवाज देते आणि कोणाला नाही. आणि छो छो केल्यावर लगेच पळून गेलं. तुम्हाला जर माझे असेच गावाकडचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असते आणि माझी जर्नी पाहायची असते तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करत जा. श्री स्वामी समर्थ.